नमस्कार मित्रांनो, जगदीशच्या वाणीतून या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ असाल, मस्त असाल अशी मी आशा करतो. आज आपण बोलणार आहोत मित्रांनो, भारतीय लोकशाही. आज भारत देशामध्ये होऊ घातलेलं इलेक्शन आहे, जे मतदान आहे, त्या मतदान संदर्भात आपण बोलणार आहोत आणि जनजागृती झाली पाहिजे. मित्रांनो, भारत देश म्हणजे हा सगळ्यात जास्त सागरी मार्ग लाभलेला भारत देश आणि आज आपल्या भारत देशामध्ये जे काश्मीर आहे त्याला स्वर्ग मानलेला आहे. काश्मीर टू कन्याकुमारी आपला असा भारत देश विभागलेला आहे. या भारत देशातील लोकशाही जगामध्ये मोठी आहे आणि ह्या लोकशाहीचा उत्सव आपल्या समोर आपण साजरा करणार आहोत. तो उत्सव आपला कसा साजरा करायचा आहे? तर आपण सगळ्यांनी मतदान करायचं आहे. मतदान करून आपलं अनमोल मत मतपेटीपर्यंत पोहोचवायचं आहे. तर आम्ही सर्वांनी केलाय निर्धार आणि करूया मतदान. मित्रांनो, हे भारतीय लोकशाहीसाठी फार हितकारक आहे. मतदान म्हणजे आपला आवाज आहे. तर आपला आवाज बाधित ठेवायचा आहे, अबाधित ठेवायचा आहे, आपला आवाज पोहोचवायचा आहे आणि आपण सर्वांनी मिळून मतदान करूया. आपण तर करूया, आपल्या नातेवाईकाला सांगूया, आपल्या आजूबाजूला सांगूया, आपल्या परिसरात जाऊन सांगूया आणि सर्वांनी मिळून मतदान करूया. पुन्हा एकदा तुम्हाला मी आवाहन करतो, आम्ही केला निर्धार आणि आपण करूया मतदान. मतदान केल्याशिवाय आपली लोकशाही पूर्ण होत नाही. म्हणून मित्रांनो, तुम्हाला या पुन्हा एकदा जगदीशच्या वाणीतून युट्यूब चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा आवाहन करतो, आपण सर्व मिळून करूया मतदान आणि लोकशाही करूया बळकट. नमस्कार.